पाहताय गलाई समाचार न्यूज चॅनल गलाई समाचार न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत गलाई समाचार न्यूज चॅनलला आजच लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा दर, हा मतांच्या स्वरूपात जर हा लाखांच्या आकड्यात दया तुम्हाला मिळावा <प्थाँगा> आम्हाला अजूनही लाभत नाही <प्थाँगा> म्हणजे मी परवा सोडवून आलेलो आहे आम्हाला कोण बोलायचं ना कारण नाही कारण जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळते आणि त्यामुळे आम्ही टाकतेन तुमच्या पाठीशी राहणार आहे यात काय जगण्याची गरज आहे आज प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडंच उभा राहावं जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेस सी फॅसिलिटी मेरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे आपल्या आट आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी अठरा आट फुटी मुख्य डांबरी रस्ता पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन एम ची सर्व्हिस लाईट संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये मोजकेच प्लॉट शिल्लक आजच बुकिंग करा पत्ता आहे बायपास रोड तळ्याकडे जाण्याचा मार्ग आटपाडी सन्मान्य पोपट शेठ चव्हाण सन्मान्य राजेश शेठ चव्हाण सन्मान्य मनोज पंच मरगळे आजच बुकिंग करा गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग आजच बुकिंग करा गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी